योगीचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाची आघरी, तो माता पुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया. श्री दत्तात्रेय महाराज की जय. आज आपली ही छोटेखानी धर्मसभा आहे. धर्मसभेला पवित्र असं रूप आहे, कारण आपण अनेक सभा ऐकतो, पण ही सभा म्हणजे याला एक पावित्र्य असते, मांगल्य असते आणि त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनासाठी हे शब्द किंवा हा काळ आणि वेळ हा आपल्या जीवनाला उपयोगी जाणारा, म्हणजेच ज्याला आपण सुकृताची जोड असं म्हणतो. इतर तुम्ही काही व्यवहारिक किंवा तुमच्या इतर सभा समजा तुम्ही त्या ठिकाणी जर वेळ दिला तर तो तुमच्या सुकृतामध्ये पकडला जात नाही, तो तुमच्या प्रापंचिक जीवनात पकडला जातो. आणि प्रपंच हा नश्वर आहे, त्याचा त्याला उपयोग नसतो, नाशिवंत असं म्हटलं आहे. म्हणजे नाशिवंत गोष्ट आहे ती अनित्य आहे, जे अनित्य आहे ते सोबत येत नाही. आणि म्हणून नित्य काय आहे तर नित्य परमेश्वराचं हे जे वचन आहे, परमेश्वराचं जे शास्त्र आहे, परमेश्वराचे जे विचार आहे, परमेश्वराचं जे साधन आहे, आपण जी साधना करतो ती नित्य आपल्यासाठी. मग स्वल्पमप्यस्य धर्मस्य, थोडीशी जरी असेल तरी ती नित्य आहे, तरी ती जीवात्म्याच्या महत् पापापासून दुःखापासून नष्ट करणारी साधना आहे. आणि म्हणूनच त्याचं आपल्याला मर्म स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या तत्वज्ञानातून समजलेलं आहे. कारण चिरायू अवतार श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे. चतुर्युगी अवतार म्हटलाय दत्तात्रय प्रभूंचा, जो कृतयुगामध्ये आहे, त्रेतायुगामध्ये आहे, द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये, चारही युगामध्ये ज्यांची क्रीडा असे श्री दत्तात्रय प्रभू. आणि त्या श्री दत्तात्रय प्रभूंना जर प्रसन्न करायचं असेल, त्या दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी जर तुम्हाला काही क्रिया करायच्या असतील तर तुम्हाला प्रत्यक्षात तर काही परमेश्वर दिसणार नाही, पण त्या परमेश्वराचं जे साधन आहे साधनाशिवाय साध्य मिळत नाही. हा जसा व्यवहारिक नियम आहे तसा आध्यात्मिक सुद्धा नियम आहे. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधरांनी असं म्हटलेलं आहे का जीव जीवाच्या ठिकाणी अर्चन करतो, जीव जीवार्चन घडे परी ईश्वरा अर्चन ते काहीची न घडे. ईश्वराचं अर्चन घडणं फार दुर्लभ आहे. दुर्लभ यासाठी का मनुष्य फार स्वार्थी आहे. मूळ जीवाचं जे स्वरूप आहे ते कसं आहे? स्वार्थपर आहे. जो करेल तो प्रपंचासाठी करतो, नात्यासाठी करतो, संबंधासाठी करतो, मान्यतेसाठी करतो. गाव पंगत देईल तर म्हणेल मी लोकांनी मला मानलं पाहिजे, म्हणजे काहीतरी हेतू असतो. आणि जिथे हेतू असतो ती क्रिया परमेश्वर स्वीकारत नसतो. हा मानव संप्रदायाचा सिद्धांत आहे की तिथे जर हेतू असेल तुमचा तर ती क्रिया तुम्हाला त्याचं फळ मिळेल. पण हेतू फळ हेतू का प्रकारे मिळणार असतं. पण निष्काम फळ जे असते कोणताही त्यामध्ये हेतू फक्त परमेश्वर हे ईश्वराचे साधनवंत आहे, परमेश्वराची आज्ञा आज्ञा आहे आणि त्या परमेश्वराची आज्ञा म्हणून मला हे करायचं आहे. एक देव एक धर्म, परमेश्वराचा धर्म हा एकच आहे आणि देवही एकच आहे, ही सगळ्यांची संकल्पना आहे. पण एक देव कसा असला पाहिजे, त्याची साधना कशी आहे, त्या परमेश्वर साधनेला आपण कसं शरण गेलो पाहिजे, ती साधना जर आपल्याला समजली तरच एक देव आपण गाठू शकतो. नाहीतर अनेक प्रकारचे रस्ते असतात, सगळेच रस्ते काही एका गावाला जात नाही. प्रत्येक रस्ता हा प्रत्येक गावाला वेगवेगळा जाणारा आहे. तशी प्रत्येक साधना ही प्रत्येक साधनेचं फळ सुद्धा वेगळं वेगळं आहे. आणि म्हणून मानव संप्रदायामध्ये जो परमेश्वर धर्माचा नियम आहे, जो ईश्वर साधनेचा नियम आहे, ती ईश्वर साधना आपल्याला अनन्य भावे एकनिष्ठ ज्या साधनेतून तुम्ही पुढे जाणार आहात ती निश्चितच परमेश्वराकडे तुम्हाला नेत असते. असं म्हटलंय गीतेत की भूताणी यांती भूतेज्या यांती मध्या जिनोपी माम. तुम्ही अनेक प्रकारे क्षुद्र प्रकारच्या साधनेचं आचरण करता, अनेक प्रकारे काही महिने असतात त्या महिन्यामध्ये अनेक अनेक प्रकारे पितृपक्षाचे कार्य करता, अनेक प्रकारे पितृपक्षामध्ये अनेक प्रकारच्या शूद्र देवतांची साधना करता, अनेक प्रकारचे भजनापूजनाचे कार्य करता. पण जो प्रत्यक्षात परमेश्वर साधना म्हणून आचरण करत असतो, ईश्वराची सन्मुख होऊन साधना करतो, तोच परमेश्वराकडे जातो. आणि म्हणून परमेश्वर साधनेसाठी आपल्याला आज देव जरी दिसत नाहीत पण त्यांचं साधन म्हणजे देवपूजा आपल्यापाशी आहे. ज्या आपण फुलारी वंदन या ठिकाणी आणलेलं आहे, हे फार अमूल्य असलेलं परमेश्वराचं आठशे वर्षापूर्वीचं वंदन श्री वर्धनस्थ बिडकर पिढीमध्ये परंपरेने चालत आलं. हे एक भाग्य आहे की हा मूर्तिनिष्ठ प्रसाद याला असं म्हणतात. महानुभाव संप्रदायामध्ये या वंदनाला फार महत्व आहे. हे वंदन आम्हाला लोक पंजाबात बोलवतात, दिल्लीला बोलवतात, पण आम्ही कुठेही आम्ही या वंदनाला नेत नाही. आम्ही स्पष्ट नाकार देतो, आम्ही आणत नाही. कारण हा अमूल्य असा ठेवा आहे, आठशे वर्षापासून आपल्या परंपरेने जपलेला आहे. कदाकाळी बाहेर गेल्यानंतर त्याचं आपल्याकडून संवर्धन, चोर हेर मार अनेक प्रकारचे काही प्रसंग घडत असतात आणि म्हणून आम्ही लांब कुठे नेत नाही. जिथे आमचा मार्ग मेळावा असतो, जिथे काही आमचं समजा संघटन एकत्रित लोक असतो, अशा ठिकाणी आम्ही आमच्या सोबत ठेवतो. आणि म्हणून पूर्वीपासून बाबांनी आपल्या गावाला हे वंदन जिथे काही उपहार झाले असतील तेवढ्या वेळा हे वंदन इथं आणलं. साक्षात परमेश्वराच्या मूर्तीतील जे असलेले दाढ आणि केश कळाप या वंदनामध्ये आहे. याला सन्मुख करून परमेश्वराची प्रत्यक्षात तिथे हजेरी असते. आणि म्हणून आपलं भाग्य आहे की त्या ईश्वरा पदार्थाच्या सन्मुख होऊन आणि साधू संतांच्या सहवासात अशा प्रकारचा एखादा क्रिया करून त्याला निमित्त होणारा कोणी असतो. आणि म्हणून आज या कार्याला निमित्त आमचे डॉक्टर शेवाळकर हे झालेले आहेत. या निमित्तानं त्यांना तर त्याचं फारसं काही योग्यतारूप कार्य त्यांना मिळणारच आहे, पण त्याबरोबरच आपण सगळेजण त्याच्यामध्ये आहोत. तुम्हा आम्हा सगळ्यांनाही त्याचं एक पुण्य या गोमटं त्या आपल्या पदरात पडत असते. या निळगव्हाण गावामध्ये ही एक ईश्वर धर्माची परंपरा आहे आणि ती आताच प्रास्ताविकामध्ये बापूंनी बाबांचं नाव घेतलं, कैवल्यवासी ओंकार वर्धनस्थ मोठे बाबा, त्यानंतर आमचे दोन्ही श्री गुरुजी यांपासून अशी ही परंपरा या गावात सातत्याने येणं जाणं आहे. आणि तो जिव्हाळा प्रेम ते सर्व आमच्या परिवारात आम्हाला त्या गोष्टी ज्ञात आहेत, आम्हाला त्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून तसाच तो क्रम मागून पुढे आलेला आहे. आणि म्हणून आताही ते कार्य या गावामध्ये सिद्धीला जात आहेत. निश्चितच जे आपण क्रिया करत असतो ती ईश्वरार्पण बुद्धीने करावी. स्वामी श्री चक्रधर महाराजांनी काही असं आपल्या शास्त्रामध्ये जीवात्म्याला काही हितोपदेश केलेले आहे की ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज भिंगार या गावाला असतात आणि भिंगार या गावी असताना स्वामींना भेटायला तीन बाया जातात, लहामायसा, साधा, रत्नमानिका. तिघी बाया चाललेल्या असतात, पण देवाला भेटायला जाताना रिकामं कसं जावं म्हणून तीन गुळाच्या भेल्या सोबत घेतात. भेळाची भेली म्हणजे छोटी असते ती, तीन भेल्या घेऊन जातात देवाला द्यायसाठी, पण रस्त्याने चालता चालता त्यांना तहान लागते. मग त्या त्या तिन्ही भेल्या एका ब्राह्मणाचं घर असते त्याच्या वसरीवर ठेवतात, आतमध्ये पाणी पिण्याला जातात. नेमकं त्यावेळेला काय होते की त्या मधात जातात आणि एक लहानसं वासरू येतं आणि ती एक भेली त्याच्यातली खाऊन घेते, दोनच राहिल्या शिल्लक. मग आता त्याच्यातल्या तिन्ही बाया बाहेर आल्या पाणी पिऊन. दोघी हुशार होत्या, पटकन दोघींनी दोन भेल्या उचलून घेतल्या. त्याच्यातली एक साधी होती, तिचं नावही साधाच होतं. आणि ती साधा म्हणते, आता आईची खादली का माईची खादली, खादली मा निदैवीची, मीच एक निदैवी आता अशी समजावी लागेल. आता तीन तर होत्या, पण तिघातून कोणाची खाल्ली हे माहित नाही, पण दोघींनी दोन उचलून घेतल्या, मला एकटीलाच नाही, पण मी निदैवी समजावी. मग आल्या त्या, आल्यानंतर देवाची भेट झाली, त्या दोघींनी दोन भेल्या स्वामींना अर्पण केल्या. आणि मग साधेजवळ द्यायला काहीच नाही.
परंतु देवाला तिची क्रिया स्वीकार करायची आहे. आणि म्हणून साधेला स्वामी म्हणतात, बाई या दोघींनी आम्हाला हे पदार्थ अर्पण केले, भेली अर्पण केली, तुम्ही काही देत नाही. मग ते म्हणते, जीजी माझे ऐसे झाले, पाणी प्यायला गेले ते वासरानं खाल्ले, मग आता त्या कोणाची खाल्ली हे माहित नाही, पण माझ्या निदैवीचीच खाल्ली असे मी समजते. स्वामी म्हणतात तसं दुःख मानू नका, हे सगळं परमेश्वराचंच आहे. आणि म्हणून स्वामी आपल्या जवळ बाईसा असतात, बाईसांना म्हणतात, बाई तुम्ही हा हा गुळ घ्या आणि आपल्या जवळचा गुळ या साधेला द्या आणि ती साधा मग मला देईल. मग ती म्हणते, जी जी देवाची घ्यावे आणि देवाशीची द्यावे. स्वामी म्हणतात, बाई असं काही नाही, साधे होय हे सकळही देवाचे, देव देईल ते आपले. हे जे काही निर्माण केलेलं आहे, हे सृष्टी व्यवस्था, हे जे काही निर्मिती आहे परमेश्वराच्या आज्ञेनं झालेली आहे. आणि म्हणून परमेश्वर याच्या मूळ असतो. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये जसं आपलं प्रपंचाचं त्याच्यामध्ये हित आहे, तसंच त्यामध्ये परमार्थाचं हित आपल्याला बघता आलं पाहिजे. की जसा आपला प्रपंचाचा मुला बाळाचा सगळा हिस्सा आपल्याला समजते, पूर्ण दहा पिढ्या पुढील अशी आपण आपली व्यवस्था करतो, पण त्यामध्ये ईश्वराचाही हिस्सा आहे, धर्माचाही हिस्सा त्याच्यामध्ये असतो. आणि म्हणून ज्या वेळेला ते धर्मरूप द्रव्य आपल्या प्रपंचाला सात्विक करत असते, ज्यावेळेला तुम्ही कुठलीही क्रिया करा, एखादी हीच क्रिया करा असं नाही, एखाद्या स्थानाला जाणे असो, एखादं दान दातृत्व कोणी मंदिराला दिलं असेल, कोणी एखादा अन्नदानाची क्रिया केलेली असेल, पण ती क्रिया जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला तुमचं जे द्रव्य असते, कारण जे द्रव्य प्राप्त करतो आपण ते केवळ स्वार्थामुळे निर्माण झालेलं आहे. प्रपंच याला स्वार्थ असं म्हटलेलं आहे. स्वार्थामध्ये काय आहे? स्वार्थामध्ये तामसपणा आहे, तमरूपता आहे. प्रपंचामध्ये जी निर्मिती आहे ती तमरूपतेतून निर्मिती असते, कारण प्रपंच रजतम सत्व तीन गुणांनी युक्त आहे. परंतु त्या द्रव्याला, त्या पैशाला, आपल्या शरीराला किंवा आपल्या जागेला सुद्धा आपण जेव्हा परमेश्वराची एखादी क्रिया करू त्यावेळेला ते सात्विकपण येत असते. ते आपलं जे द्रव्य आहे किंवा आपली जी समजा असलेली संपत्ती आहे ती पुढे सुद्धा सातत्याने पुढे चालत राहते. त्याचं कारण की त्याच्या मागे कुठेतरी ईश्वराचं अधिष्ठान आहे, कुठेतरी आपली क्रिया ईश्वराच्या परमार्गाच्या उपयोगी लागलेली आहे, म्हणून परमेश्वराला कण उत्पन्न होत असते. या क्रियेमुळं काय होते की न दिसणारी क्रिया आहे. असं म्हटलंय की परमेश्वराचं जे होणारं गोमटं आहे ते वाचनी सांगता येणार नाही, ते तुम्हाला दाखवून देता येणार नाही, पण त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला तुमच्या क्रियेतून येत असतो. जेव्हा तुम्ही एखादी क्रिया करणार, सात्विकपणा निर्माण होत असतो, अंतःकरणात सत्व निर्माण होते आणि ईश्वर सुद्धा सात्विक क्रियेचा स्वीकार करतात. आणि म्हणून परमेश्वर धर्म हा वृद्ध वृद्धिंगत करणार आहे. तो तुमच्या नुसतं प्रपंचाला वृद्धिंगत करत नाही, आत्म्याला वृद्धिंगत करतो.
आपल्याला प्रपंच वृद्ध करता येतो, आपल्याला आपली प्रपंचाची बाजू वाढवता येते, पण आत्म्याची बाजू वाढवता येत नाही. हे जीवाचं काय आहे? बंधन आहे. हे जीवाच्या ठिकाणी बांधले पण आहे. जशी बांधलेली गाय आहे ती जोपर्यंत ती बांधली आणि ती सोडत नाही तोपर्यंत ती मुक्त होऊ शकत नाही. तसं जीवाने आपल्या भोवती बंधन लावून ठेवलेले आहेत, म्हणजेच कर्माचे बंधन आहे. आणि कर्माचं बंधन सोडवणारा सुद्धा आपणच असतो, लावणाराही आपण आहे आणि सोडवणाराही आपणच आहे. परंतु त्या कर्माच्या बंधनासाठी ती जशी सुटायसाठी प्रयत्न करते त्यावेळेला तो मालक वाटतो की आता गायला सोडलं पाहिजे, मग तो तिला सोडतो. तसं प्रयत्न करणं हा आपलं काम आहे ना. जर आपण प्रयत्न केला नाही, पुन्हा पुन्हा त्या कर्मामध्येच अटकत गेलो, पुन्हा पुन्हा त्या दोषामध्येच राहत गेलो, तर दोषापासून दुःखाची निर्मिती आहे, पापाची निर्मिती आहे. पापाय फळ दुःख असं म्हटलंय की पापाचं फळ दुःखरूप असते आणि दुःखाचं फळ नरकाकडे नेणार आहे. आणि नरकापासून सोडविता तुम्हा आम्हा प्रपंचामध्ये कोणीही नाही. देवता सुद्धा तुम्हाला तुमचं कर्म भोगवतात पण नरकापासून सोडू शकत नाही, कारण त्यांचं कर्तव्य फक्त भोगविणे आहे. तुम्ही पुण्य जोडलं तुम्हाला पुण्याचं फळ भेटेल, तुम्ही दुःख जोडलं तुम्हाला दुःखाचं फळ भेटेल, पण त्यापासून सोडू शकत नाही. मग परमेश्वर एक सोडविता, जीवात्म्याला एक परमेश्वर आहे, तो जीवात्म्याला दुःखापासून सोडू शकतो. तुम्ही जरी एखादं अघटित कर्म जोडलं असेल, तुम्ही खूप काही विशाल असं दुःख जोडलं असेल, पण जर जसं लेकरू आई जवळ रडल्यानंतर ती जशी स्तनपान देते किंवा त्याच्यासाठी मया गुणानं त्याला जवळ घेते, तसं परमेश्वर सुद्धा तुम्ही ज्या क्रियेच्या माध्यमातून, त्या भक्तीच्या माध्यमातून देवाला प्रार्थना केली, प्रायश्चित केलं, दंडवत घातले, तर देव सुद्धा दयाळू मयाळू आहे. हे त्याचं विशेषण आहे. हे विशेष प्रकारचं विशेषण फक्त ईश्वरालाच लागू होते. दया आपल्या जोडी आहे, आपली दया स्वार्थपर आहे, दिल्या घेतल्याची असते. तुम्ही एखादा व्यवहार करू नका एखाद्याशी, तुम्ही जाणं सुद्धा बंद करता, तुमची दया स्वार्थपर आहे. पण परमेश्वराची दया हे निरपेक्ष आहे. कुठल्याही प्रकारची अपेक्षा देवाला तुमच्याकडून नाही, आपल्यालाच त्याच्याकडून घ्यायचं आहे. पण तरी सुद्धा देव आपल्या पुढे हात पसरवतात की तू करून पहा, तू धर्म आचरण कर, सत्शीलतेनं वागून पहा, ईश्वराचं नामस्मरण कर. ही याचना देवाने केलेली आहे आपल्याकडून, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जीवाची ऊर्ध्वगती वाढत नाही. प्रपंचामध्ये सुद्धा आपण पाहतो कितीतरी भक्त आहेत द्वापार युगामध्ये, अनेक प्रकारचे संत समागनाच्या माध्यमातून अनेकांनी आपल्या जीवाचं उद्धरण केलेलं आहे. परंतु त्या प्रपंचामध्ये असताना सुद्धा आपली ऊर्जित अवस्था जर वाढवायची असेल तर तुम्हाला दररोजची दैनंदिन साधना थोडी का होईना त्या परमेश्वर साधनेसाठी वेळ द्यावाच लागेल. दहा मिनिटं असो, पंधरा मिनिटं असो, आपल्याला खूप काही वेळ द्यायचा नाही, कारण तुम्ही खूप चोवीस तासामध्ये अनेक आपले कामं असतात. पण दहा पंधरा मिनिटाचा वेळ सकाळी, दहा पंधरा मिनिटाचा वेळ संध्याकाळी बायांनी त्रिकाळ दिला पाहिजे. दुपारी सुद्धा देवाला उपहार दाखवणे, कारण घरामध्ये जी काही वस्तू आहे ती प्रपंचाच्या वेगळी आहे.
ज्याला आपण देवपूजा म्हणतो, ही तुमच्या प्रपंचातली नाही, हा परमेश्वराचा स्पर्शित झालेला विशेष आहे. मग त्याला समजा त्याला आपण प्रार्थना करणे, त्याला आपल्या प्रार्थनेने परमेश्वराला वश करणे, हे कार्य ईश्वराच्या भक्तीतून आपल्याला सहज साधता येते. आणि म्हणून काही आपल्याकडून होणारे कार्य असतात, आपण घरी नेहमी करतो, पण जे कार्य आपल्याकडून होऊ शकत नाही, आज जसं या पंचअवतार उपहाराचं आयोजन केलेलं आहे, इथे एक अवसर काळ प्राप्त झाला, मंगळ काळ निदान प्राप्त झालं, मार्गशीर्ष महिना आहे, सात्विक काळ, सात्विक पात्र आणि त्या ठिकाणी होणारी क्रिया सात्विक, आणि मग इथे ईश्वराचं साक्षात आगमन होत असते. दिसणार नाही परंतु निश्चितच तो भाव तुमचा ईश्वर स्वीकारतात आणि ती क्रिया आपल्या जीवस्वरूपाला एक लागू होते. मी मुळातच डॉक्टरांना ज्या वेळेला मला त्यांनी सांगितलं, आमचे बाळवांना यांनी सांगितलं की डॉक्टरांना उपहार करायचा, पण मी म्हणलं बा हेतू काय आहे का काही? ते म्हणे काहीच हेतू नाही, देवासाठी एक आपली एक उपहाराची क्रिया झाली पाहिजे, असा त्यांचा प्रांजळ निर्मळ हेतू आहे. आणि म्हणून तो हेतू ऐकल्यानंतर निर्मळ जेव्हा कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये काही उद्दिष्ट नसताना एक ईश्वराच्या ठिकाणी क्रिया करावी हा त्यांचा भाव, आणि मलाही थोडंसं समाधान वाटलं की असे फार काही प्रसंग असतात की ते ईश्वराला अनुलक्षून साधू संताला बोलावून आणि हेतू क्रिया करणारे फार दुर्मिळ लोक आहेत. आणि म्हणून मला त्यांचं नवल वाटलं आणि ती क्रिया आज या ठिकाणी आमच्या आश्रमातील सर्व महंत, संत, साधू, तपस्विनी, आपण सर्वजण, ना डॉक्टरांचे सर्व नातेगोते, गावातील मंडळी, सगळेजण आपण उपस्थित हा देवाला आपण एक प्रार्थना करून ही क्रिया देवाने स्वीकारावी. प्रत्येकाच्या ठिकाणी जसा जसा योग असतो तसं तसं ती क्रिया ईश्वर स्वीकारत असतात. असं काही नाही की आज डॉक्टरांच्या घरचा उपहार आहे म्हणजे डॉक्टरांनाच त्याचं मिळेल. तुम्ही सम्मिलित झाले असाल तिथून, जेव्हा तुम्ही या कार्यक्रमात सम्मिलित झाले तेव्हापासून त्याचा तो वेळ तो सुद्धा तुमचा परमार्गी ईश्वराच्या लेखी लागत असतो. तो काळ तुमचा पुढे कुठेतरी उपयोगी येईल आणि म्हणून प्रत्येकाला त्याचं गोमट आहे. ईश्वर मार्गाचं हे वैशिष्ट्य आहे. कर्मराहाटीमध्ये देवता मार्गामध्ये ज्याची क्रिया असते त्यालाच त्याचं पुण्य मिळते, पण परमेश्वर मार्गामध्ये त्याचं प्रत्येकाला पुण्य मिळते. हे या ईश्वर मार्गाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून परमेश्वर धर्मामध्ये तुम्ही सगळे जरी इथं असेल तर सगळ्याला याचं तुम्हाला तुमचं फलित, तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे, कारण ती क्रिया परमेश्वराची प्रत्येकाप्रती लागू आहे. कारण आपण ऐकत असतो, श्रवणाने सुद्धा आपल्या पापांचा नाश होतो. आपल्याला परमेश्वराच्या स्मरणाने, आरतीने, बसल्या उठल्याने हे सगळी क्रिया ही काय आहे, मंगळ साधणारी, आपल्या जीवनाला पावित्र्य निर्माण करणारी आहे. स्वामी श्री चक्रधर महाराज डोमेग्रामला होते आणि डोमेग्रामला असताना तिथे लहामाईसा नावाची बाई स्वामींच्या सन्निधानात आली. त्यांच्यासोबत एक दुसरी बाई होती, तिचं नाव होतं लखुबाईसा. आता लखुबाईसा हिच्याजवळ द्रव्य, पैसा सर्व काही होतं. तिने देवासाठी पदार्थ घेतले, त्याच्यानंतर वाण घेतले. तो दिवस होता अक्षय तृतीयाचा, त्या दिवशी वाण देतात आहे की नाही. मग तिने देवासाठी ते वाण पदार्थ घेतले, पण दुसरी बाई लहामाईसा तिजवळ काहीच नाही, निष्कंचन, द्रव्य विरहित होती.
मग आता लहामाईसाला वाटलं मी काहीतरी दिलं पाहिजे, देवाला काय द्यावं, पण देण्याला काही नाही, म्हणून खूप दुःख करू लागली मनातल्या मनात. परंतु परमेश्वर शेवटी दयाळू मयाळू असतात, जाणणारे असतात, सर्व जाण आहे. आणि त्या लखुबाईसाने मग ते पदार्थ अर्पण केले. आणि मग अर्पण करत असताना सोबत ती बाई ती उभी आहे तिथे लहामाईसा. स्वामी तिला म्हणतात, बाई लखुबाईसाने दिले, तुम्ही काही देत नाही आम्हाला. जी जी मी काय करू, माझ्यावर काहीच नाही, जर असतं तर मी दिलं असतं, मी निष्कंचन आहे, माझ्यावर कवडी सुद्धा नाही तुम्हाला द्यायला, आणि म्हणून मी पदार्थ घेऊ शकत नाही. तिने दुःख व्यक्त केलं. स्वामी म्हणतात असं काही नाही की द्रव्य असलं म्हणजेच एखादी क्रिया घडते का, द्रव्यविरहित सुद्धा आपल्याला क्रिया करता येत असते. पैसा असला म्हणजेच क्रिया होईल असं नाही. ईश्वर सेवेचाही स्वीकार करतात, भावनेचाही स्वीकार करतात. एखाद्या जवळ मानसिकता असेल तर मनातून सुद्धा भक्तीचा स्वीकार करतात. स्वामी म्हणतात अंतःकरणाद्वारे जरी तू मला समर्पित झाला तरी मी तुझा स्वीकार करू शकतो, पण अंतःकरण दिलं पाहिजे देवाला, मनातून तो असला पाहिजे भाव. म्हणून त्या बाईला म्हणतात स्वामी आता तुम्ही काय करा की आमची पाण्याची घागर आहे ती घ्या, त्या नदीमध्ये जा, मध्यधारेतलं स्वच्छ पाणी त्या घागरीत भरा आणि एक वाटकाभर पाणी आम्हाला अर्पण करा. ती तशाच प्रमाणे सगळा विधी करते, घागर भरून आणते, स्वच्छ पाणी देवाला एक वाटक्यात घेते आणि देते. आणि स्वामी ते वाटकाभर पाणी त्यांच्या समोर ग्रहण करतात. आणि स्वामी म्हणतात, बाई तुमची अक्षयतृतीया चरितार्थ हो, तुमची अक्षयतृतीया चरितार्थ झाली. अशा प्रकारे पहा की ईश्वर स्वल्प क्रियेने सुद्धा तोषून जातो आणि आपल्या क्रियेचा स्वीकार करतो. ही माणसाची भावनिक क्रिया आहे आणि ती भावनिक क्रिया सुद्धा एकनिष्ठ असली पाहिजे, ती क्रिया देवानं स्वीकारली पाहिजे, हा त्यामागे आपला भाव असला पाहिजे. आजची ही क्रिया परमेश्वर श्री चक्रधर महाराज पाचही अवतारांना आज आपण समर्पित करीत आहोत. शेवाळकर डॉक्टर व परिवार यांच्यामार्फत होणारी क्रिया परमेश्वर श्री चक्रधर महाराज स्वीकार करू. त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारे या परमेश्वर क्रियेचं त्यांना गोमटं किंवा त्यांना त्या क्रियेचं स्वरूप जे आहे ते त्यांच्या ठिकाणी धर्मवृद्धिंगत होऊन परिवाराला सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभो अशा प्रकारची परमेश्वराच्या श्रीचरणाशी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आता होणारी ही क्रिया सर्व साधू संत आणि सर्वांच्या साक्षीने स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या श्रीचरणाशी ही क्रिया ते समर्पित करणार आहेत. देवाने त्यांच्या क्रियेचा स्वीकार करावा अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.